Pune जिल्ह्यातील दौंड शहरामध्ये दौंड रायझिंग हाफ मॅरेथॉन 2024 या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. दौंडचे आमदार ॲडव्होकेट राहुल कुल यांच्या हस्ते झेंडा दाखवून मॅरेथॉनला सुरुवात झाली. यावेळी सहभागी बालचमूंचा उत्साह वाढवण्यासाठी आमदार ॲडव्होकेट राहुल कुल हे स्वतः मॅरेथॉनमध्ये सहभाग घेत 3 किलोमीटरपर्यंत धावले. कैलासवासी Subhash Anna Kul memorial charitable trust, Rotary club of Kurkumbh MIDC आणि ब्ल्यू ब्रिगेड स्पोर्ट्स फाउंडेशन दौंड यांच्या संयुक्त विद्यमानं हाफ मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये सुमारे 1700 स्पर्धक सहभागी झाले होते.
नाही, दरवर्षी संयोजक चांगलं नियोजन करतात आणि या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून जो काही उद्देश या संयोजकाचा आहे त्याच्यामध्ये आमचा हातभार लावण्याचं काम आम्ही सातत्याने केलेलं आहे. अतिशय चांगली व्यवस्था या दोन मॅरेथॉनची होते याचा मला सातत्यानं अभिमान असतो. राजकारणाव्यतिरिक्त अशा वेगवेगळे उपक्रम तालुक्यात व्हावे असा आमचा सातत्यानं प्रयत्न राहिलेला आहे. या शहरामध्ये विशेषतः जे काही प्रेमसुखजी कटारे ही क्रिकेट स्पर्धा भरवतात तो एक या शहराच्या वाटचालीतला एक महत्त्वाचा टप्पा आहे. त्याचबरोबर एक नवरात्रामध्ये एक चांगली व्याख्यानमालाही त्यांच्या माध्यमातून होते. आता रोहन खंवटे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे आणि त्याला आमचा सर्व पाठिंबा राहिला. परंतु फक्त पाठिंबा देऊन चालणार नाही, तर ज्या उद्देशाने ही स्पर्धा आपण भरवतो, आमच्या परिसरामध्ये खूप चांगले रनर्स तयार झालेले आहेत. मीही त्याच्यामध्ये सहभागी व्हावं असा प्रयत्न केला. खरं तर माझ्या शेजारी विजयराव जगदाळे आहेत, त्यांचं वय 70 आहे, ते 10 किलोमीटर पळू शकतात. मग मलाही त्याच्यामध्ये नेहमीच त्यांच्यासमोर उभं राहिल्यानंतर प्रोत्साहन मिळत असतं. मी आज 3 किलोमीटर ही स्पर्धा पूर्ण केली आणि पुढच्या वर्षी मी 5 किलोमीटर पूर्ण करण्याचा प्रयत्न निश्चितपणे करणार आहे.